नमस्कार मी जयराऊत सायंकाळच्या बातम्यांमध्ये आपलं स्वागत हिंगोलीचे माजी आमदार भाऊराव पाटील गोरेगावकर धनुष्यबाण हाती घेणार चौदा ऑक्टोबरला मुंबईत शिवसेनेत प्रवेश काँग्रेसचे माजी आमदार भाऊराव पाटील गोरेगावकर चौदा ऑक्टोबर रोजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत मुंबईमध्ये शिवसेना शिंदेगडमध्ये प्रवेश करणार आहेत गोरेगाव येथे झालेल्या बैठकीत त्यांनी हा निर्णय जाहीर केलाय काँग्रेसमध्ये दुर्लक्ष झाल्याने त्यांनी हा निर्णय घेतल्याचे सांगितले त्यांच्यासोबत अनेक स्थानिक नेते व पदाधिकारीही धनुष्यबाण हाती घेणार आहेत या प्रवेशामुळे हिंगोलीत शिवसेनेची ताकद वाढणार असून स्थानिक निवडणुका चुरशीच्या होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे टी व्ही ट्वेंटी फोर मराठीसाठी राजू मगर हिंगोली या ठिकाणी कार्यक्रम याचं एकच कारण याच गोडेगावांना परभणी जिल्ह्यावर त्या ठिकाणी राजकारण केलेलं आहे शेवटचं जरी गाव असेल तिथं इथून परभणी जिल्ह्यामध्ये काँग्रेस रुजवण्याचं काम जिथं शेका पक्ष होतं या गोडेगावपासून सुरुवात झाली गोडेगावपासूनच दुसऱ्या पक्षाची आम्ही सुरुवात करतो आजच्या बैठकीमध्ये अ... काय लोकांच्या भावना बैठकीत लोकांच्या भावना पहिलेपासून जेव्हा अन्याय झाला गेल्या दहा बारा वर्षापासून त्या ठिकाणी काँग्रेसच्या कोणत्याही कार्यक्रमाला मला बोलवत नव्हते आपणसुद्धा पाहिलं असेल की जे काही प्रवेश आपल्या हिंगोली जिल्ह्यामध्ये झाले हिंगोली शहरामध्ये प्रवेश झाले त्या प्रवेशाला मी काँग्रेसचा माजी आमदार असताना ज्या काँग्रेसला एकदा आमदार निवडून आल्यानंतर या हिंगोली विधानसभा मतदारसंघानं दुसऱ्यांदा कधी आमदार होऊ दिलं नाही काँग्रेसचं मला मात्र कठीण परिस्थितीत भाजप पर सेनेची या ठिकाणी सत्ता असताना याच लोकांनी मला या ठिकाणी एकदा नाही ना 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 ना, दोनदा नाही तीनदा निवडून देऊन नवीन इतिहास काँग्रेसचा घडवला आणि त्याच काँग्रेसनं शेवटी के अन्याय केला आणि मग तिकीटं काढण्याचं काम कोणत्या प्र प्रवेशाला न बदलण्याचं काम रथयात्रा या ठिकाणी झाली नाही पाहिजे रथयात्रा माझ्याशिवाय होऊ शकत नाही पण मान दुसऱ्याला द्या तुम्ही शिबीर घ्या पण फक्त पाठीमागे राहा किंवा ओला दुष्काळ असेल या ठिकाणी जे काही आमचे नेते येणार असतील हिंगोली विधानसभा मतदारसंघामध्ये तुम्ही जाऊ नका या प्रकारच्या ज्या भावना काँग्रेसच्याच काही लोकांनी केल्या आणि त्या सर्व गोष्टीला करून आज कळस केलं म्हटलं तो वापर ठरणार नाही वास्तविक पाहता आपल्या सर्वांनाच माहिती आहे की यावेळेस जर काँग्रेसचं तिकीट हिंगोलीचं निश्चितपणे मला मिळालं असतं तिथे आपण यावेळेस शिटणी नक्की येत होती पण सर्वांनी आमच्या काँग्रेसच्याच लोकांनी तिकीट मिळालं नाही पाहिजे या दृष्टिकोनातून प्रयत्न केले मला एक ग एक गणित मला या ठिकाणी लक्षात येत नाही आमच्या काँग्रेसचे सुद्धा जे नाना पटोले जे भाजपमधून आले त्यांना या ठिकाणी महाराष्ट्राचा अध्यक्ष काँग्रेस संपवण्यासाठी केलं होतं का काय का, हे सुद्धा माझ्या लक्षात येत नाही आणि कळस म्हणजे हिंगोली जिल्ह्यामध्ये तीन पक्षाची महाराष्ट्रामध्ये युती असताना या ठिकाणी तीन पक्षाला तीन जागा देण्याच्याऐवजी दोन पक्षाला जागा घेतल्या आणि हिंगोलीची काँग्रेसची जागा सुद्धा दुसऱ्या पक्षाला देऊन टाकली कळस केला म्हटलं तर अवघड ठरणार नाही काँग्रेसनं जर काँग्रेस या ठिकाणी जिल्ह्यात संपवायचं जर ठरवलं असेल तर त्या काँग्रेसमध्ये का राहायचं ज्या काँग्रेसचे आम्ही एकनिष्ठ म्हणून कार्य केलं मग त्या काँग्रेसमध्ये जर काँग्रेसच संपवत असेल तिथं राहण्यात काही मजा नाही म्हणून या ठिकाणी सर्वांच्या मान्यवर या ठिकाणी शिवसेनेमध्ये जायचा या ठिकाणी निर्णय घेतला भाऊ आपल्या कार्यक्रमामध्ये हिंगोली जिल्ह्याची निर्मिती झाली त्या लोकांनी मी लोकांच्या याच्यावर विश्वास ठेवणार आहोत ज्या काँग्रेसनं मला काही काही दिलं त्याआधी या याच मतदारसंघामध्ये काँग्रेसनं एकदा आमदार केल्यानंतर दुसऱ्यांदा कधी काँग्रेसचा आमदार याच लोकांनी होऊ दिला नाही मला मात्र दा या ठिकाणी तीनदा आमदार केला जिल्हा परिषद ताब्यात दिली पंचायत समिती ताब्यात दिल्या सगळे सभापती माझेच मा, होते आणि हे सर्व वाढवत वाढत दोन हजार चौदा नेलं आणि दोन हजार चौदापासून उतर ती कळा त्या ठिकाणी लागली पुन्हा उभारायचं काम त्या ठिकाणी मी करणार होतो पण ते करू दिलं नाही आप आपल्याला माहीत असेल राहुलजी गांधी यांचा जेव्हा या ठिकाणी पदयात्रा होती आणि त्या पदयात्रेमध्ये कळमगुरी विधानसभा मतदारसंघामध्ये ज्याला राहायला थां था, थांबायला जागा मिळत नव्हती तिथंसुद्धा जागा मिळून द्यायचं काम केलं हिंगोली जिल्ह्यामध्ये जास्तीत जास्त कोणताही जिल्हा माझ्या या हिंगोली मतदारसंघाला जोडला नसतानी सुद्धा ताकद दाखवली राहुल गांधीसुद्धा म्हटले की सकाळी पाच वाजता इतक्या सकाळी की माझा दहा किलोमीटर फक्त मतदारसंघ राहिला होता आणि दहा किलोमीटरसाठी या माझ्या मतदारसंघातील लोक इतक्या मोठ्या प्रमाणात आजपर्यंत कुठेच आले नाही इतके आले म्हणून त्यांनीसुद्धा कबूल केलं आणि इतकं असताना माझं तिकीट का कटते ह्याच माझा प्रश्न सगळ्यांनी मिळून माझा डाव केला म्हटलं तर वागो ठरणार नाही आणि म्हणून जे जे माझा त्या ठिकाणी डाव करण्याचं काम केलं ज्यांनी काँग्रेसच संपवण्याचं काम केलं आणि ते जर काँग्रेस सं हमेशा संपवतच राहतील तिथे किती दिवस राहायचं हे कार्यकर्त्याचा प्रश्न होता आणि कार्यकर्त्याला खूप न्याय मिळाला पाहिजे माझी निवडणुकाचा आमदारकी जे आज तुमच्या चार वर्षे पाचली आणि चार वर्षे बाकी असताना मी आरामशीर विचार करू शकलो असतो मी तिथं काँग्रेस मागच्या वेळेस पाहिलं असेल मला सोळा तिकिटापैकी काँग्रेसने फक्त सहा तिकीट दिली जिल्हा परिषदची आणि सहापैकी चार निवडून आले आणि ज्यांनी त्या ठिकाणी बारा तिकीटं घेतले बारा ठिकाणी त्या ठिकाणी शून्य निवडून आले एकही निवडून आलं कदाचित भीती वाटली असेल की भाऊचं जर जास्त निवडून आलं तर आपलं अस्तित्व संपते का काय आणि अस्तित्व संपाच्या भांगडीत भाऊचं अस्तित्व त्या ठिकाणी काँग्रेसमध्ये वाढू नये आणि ही जी भूमिका काँग्रेसची होती म्हणून या ठिकाणी मला काँग्रेस सोडावी लागली पाचशे पाच काँग्रेस सोडण्याचं ज्या परभणी जिल्ह्यामध्ये माझ्या वडिलांनी शेका पक्ष संपून त्या ठिकाणी काँग्रेसची स्थापना केली काँग्रेस त्या ठिकाणी उदयाला आणली त्या हिंगोली जिल्ह्यामध्ये भाजप सेनेचं पूर्ण तिन्ही मतदारसंघावर राज्य असताना या ठिकाणी काँग्रेसचे दोन तुकडे झाले सगळे मोठमोठे मोठे नेते काँग्रेसचे राष्ट्रवादीमध्ये गेले आणि ते असं असताना या जनसामान्य पा सगळ्या लोकांनी माझ्या पाठीशी खंबीरपणे उभं राहून या ठिकाणी पुन्हा काँग्रेसची उभारणी केली उभारणीच के तर काँग्रेस पक्षाचं त्याप्रमाणे हिंगोलीमध्ये सत्तासुद्धा निर्माण केली आणि त्याच काँग्रेसने पुन्हा जर बळी घेत असतील काँग्रेसला जर काँग्रेस संपवायची असेल तिथं आमचा इलाज त्या ठिकाणी चालला नाही म्हणून मला या ठिकाणी लोकांचं ऐकून त्या ठिकाणी त्या शिवसेनेमध्ये या ठिकाणी प्रवेश करायचा आम्ही ठरवलं निश्चितपणे येणारी निवडणूक या हिंगोली जिल्हा परिषदवर हिंगोली नगर परिषदवर शिंदगाव नगर पंचायतवर या ठिकाणी काँग्रेसचा झेंडा फडकलेला शिवसेनेचा झेंडा फडकल्याशिवाय राहणार नाही काँग्रेसचे ना। आता किती जण उभे राहतात आणि काँग्रेसचा झेंडा ते कसे फडकवतात हे चांगले भाऊ तुम्हाला पण आता